इराणच्या सोहेलने जिंकले बनपुरीचे मैदान, 2.5 लाखांच्या बक्षिसाचा ठरला मानकरी. शिवराज बालवडकरने पटकावला नाईकबा केसरीचा किताब. पाटण तालुक्यातील बनपुरी येथील श्री नाईकबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित कुस्ती मैदानात इराणचा पहिलवान सोहेलने हरियाणा भारत केसरी अमित कुमारला घुटना डावावर चितपट करून पहिल्या क्रमांकाचे 2.5 लाखांचे बक्षीस पटकावले. याच मैदानात अतुल हिरवेवर मात करत शिवराज बालवडकर हा चांदीची गदा, रोख रक्कम पटकावीत नाईकबा केसरीचा मानकरी ठरला. महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री नाईकबा देवाच्या यात्रेनिमित्त बनपुरी गावचे सुपुत्र अविनाश पाटील यांच्या विशेष पुढाकाराने प्रतिवर्षाप्रमाणे कुस्त्यांचे मैदान आयोजित करण्यात आले होते. यंदाच्या मैदानात इराणच्या दोन मल्लांच्या सहभागाचे विशेष आकर्षण होते. मंडलाधिकारी नागेश निकम, अविनाश पाटील, तलाठी विशाल शेळके आदींच्या उपस्थितीत मैदानाचे उद्घाटन झाले. या मैदानात जवळपास 100च्या वर कुस्त्या झाल्या. पहिल्या क्रमांकाची कुस्ती जिंकलेल्या इराणच्या सोहेलला अविनाश पाटील यांच्यातर्फे गौरवण्यात आले. दुसऱ्या क्रमांकाची 1 लाखाच्या बक्षिसाची कुस्ती पंजाब केसरी गुरजट आणि इराणच्या मिलाद यांच्यात होऊन त्यामध्ये मिलादने बाजी मारली. माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील यांच्यातर्फे विजेत्याला 1 लाखांचे बक्षीस देण्यात आले. तिसऱ्या क्रमांकाची 75 हजारांची कुस्ती अमोल नरळेवर मात करत दत्ता बनकरने जिंकली. ज्येष्ठ नेते हिंदुराव पाटील यांच्यातर्फे 75 हजारांचे बक्षीस त्याने पटकावले. चांदीची गदा व नाईकबा केसरीसाठी धर्मवीर शंभूराजे आखाड्याचा शिवराज बालवडकर व अतुल हिवरे यांच्यात लढत होऊन शिवराज किताबाचा मानकरी ठरला. सनबूरचे माजी सरपंच संदीप जाधव यांच्यातर्फे विजेत्याला बक्षीस देण्यात आले. याशिवाय मैदानात अनेक कुस्त्या झाल्या. अनेक विजेत्या मल्लांवर उपस्थितांनी बक्षिसांची बरसात केली. पंच म्हणून अमोल साठे, धनाजी पाटील, रमेश थोरात, समिंदर जाधव, सचिन पुजारी, दादासाहेब थोरात, तानाजीराव चौरे, शशिकांत घोडके आदींनी काम पाहिले. उद्योजक तानाजीराव चौगुले, सरपंच मनोज पाटील, उपसरपंच सतीश देसाई, बंडामामा रेटरेकर, आनंदराव चव्हाण, पतसंस्थेचे अध्यक्ष अभिजित पाटील, बी. के. थोरात, सतीश पाटील, चंद्रकांत जाधव, सुरेश सप्ताळ, शहाजी भिलारे, सुधीर हारुगडे, जगन्नाथ जानुगडे आदींसह पदाधिकारी, कुस्ती शौकीन उपस्थित होते. ईश्वरा पाटील यांनी समालोचन केले. सूर्यकांत मोकाशी यांनी सूत्रसंचालन केले. अविनाश पाटील मित्रपरिवार, ग्रामपंचायत बनपुरी व ग्रामस्थ यांनी या मैदानाचे आयोजन केले होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.